तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल खंदारे, RAHUL TECH MITRA YouTube चॅनलवर तुमचे स्वागत करतो. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत शॉप ऍक्ट लायसन्स घरी बसल्या कसे का करायचे ते. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल या बटना बेल आयकॉन या बटनावर क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वप्रथम तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, चेक करून तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवरती ओपन व्हाल. त्यानंतर तुम्हाला स्क्रीनवरती अशी स्क्रीन दिसेल. त्यानंतर तुम्हाला registration here, new registration here या बटनावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला अगोदर नोंदणी करून घ्यायची आहे. ज्यांचं शॉप ऍक्ट लायसन्स तयार करायचं आहे त्यांची नवीन नोंदणी करून घ्यायची आहे सर्वप्रथम तुम्हाला. त्यानंतर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशी विंडो ओपन होईल. त्यानंतर इथं ऑप्शन वन आणि ऑप्शन टू दिसत आहे. तर दोन्हीपैकी एक कुठलं पण सिलेक्ट करून तुम्ही नोंदणी करू शकता. चला तर आपण त्यानंतर ऑप्शन टूवरती upload complete self detail, photo identity, proof of address वगैरे सगळे डॉक्युमेंट व्यवस्थित तुम्हाला भरायचे आहे. त्यानंतर इथं तुम्हाला विचारत आहे ॲप्लिकंट डिटेल्स, म्हणजे इथं अर्जदाराची डिटेल भरायची आहे तुम्हाला. अर्जदाराची पूर्ण डिटेल व्यवस्थितपणे काळजीपूर्वक व्यवस्थित अशी सबमिट करा. चला मी दाखवतो तुम्हाला सबमिट करून. इथं सर्वप्रथम तुम्हाला सॅल्युटेशन निवडायचं आहे. त्यामध्ये तुम्ही तुमचं वय अठरापेक्षा जास्त असले पाहिजे. त्यामध्ये तुम्ही मेल असाल फिमेल असाल ते निवड निवड करायची आहे तुम्हाला. इथं मी निवडतोय श्री. इथं ॲप्लिकंटचं फुल नेम घ्यायचं आहे इंग्लिशमध्ये. इथं अर्जदाराचे पूर्ण नाव घ्यायचं आहे इंग्लिशमध्ये. त्यानंतर इथं फुल नेम मराठीमध्ये. इथं तुम्ही इंग्लिशमध्ये टाकलं की ते ऑटोमॅटिक कन्वर्ट होईल मराठीमध्ये. ते व्यवस्थित तुम्ही चेक करून घेऊ शकता. त्यानंतर इथं फादर्स नेम विचारलं आहे. इथं फादर्सचं फुल नेम टाकायचं आहे फादर्स इंग्लिशमध्ये. त्यानंतर इथं लगेच पुढे मराठीमध्ये ऑटोमॅटिक कन्वर्ट होईल ते. त्यानंतर इथं तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. डेट ऑफ बर्थ व्यवस्थितपणे टाकून घ्या. त्यानंतर इथं एज विचारलं आहे, तुमचं एज जे ॲप्लिकंटचं एज आहे ते एज टाका. त्यानंतर मेल फिमेल आहे, जेंडर मेल फिमेल जे असेल ते योग्य पद्धतीने टाकून घ्या. त्यानंतर इथं विचारलं ऑक्युपेशन, म्हणजे तुमचा व्यवसाय काय, तर इथं तुमचा व्यवसाय सबमिट करायचा आहे. त्यानंतर दोनमध्ये चला तर मी तुम्हाला ॲप्लिकंट डिटेल भरून दाखवतो. अशा प्रकारे मी तुम्हाला इथं ॲप्लिकंट डिटेल पूर्ण व्यवस्थितपणे भरलेली आहे. मी माझं व्यतिरिक्त तयार करत आहे, तुम तुमच्यासाठी करून दाखवत आहे. चला, इथं सेकंड दोन नंबरला ॲप्लिकंट ॲड्रेस विचारला आहे. तर इथं ॲप्लिकंटचा पूर्ण जे डॉक्युमेंटवरती जे डॉक्युमेंटवरती ॲड्रेस आहे तोच ॲड्रेस इथं फिल करायचा आहे. जसं की जो ॲड्रेस आधार कार्डवरती जो ॲड्रेस आहे तोच इथं फिल करायचा आहे. स्पेलिंग मिस्टेक वगैरे करू नका, व्यवस्थितपणे ॲड्रेस फिल करून घ्या. इथं ॲड्रेस इंग्लिशमध्ये विचारला आहे, इथं ॲड्रेस इंग्लिशमध्ये टाका. त्यानंतर इथं ॲटोमॅटिक ॲड्रेस कन्वर्ट होईल मराठीमध्ये. त्यानंतर तुमचं स्ट्रीट निवडायचं आहे इंग्लिशमध्ये. <coughs> सॉरी, स्ट्रीट निवडल्यानंतर इथं सेक्शन आहे. सेक्शन नंतर इथं बिल्डिंग वगैरे जे बिल्डिंगचं नाव वगैरे असेल ते इंग्लिशमध्ये टाका, ॲटोमॅटिक मराठीमध्ये कन्वर्ट होईल. त्यानंतर तुमचं लँडमार्क तुम्हाला एंटर करायचं आहे, लँडमार्क टाका. त्यानंतर तुमचा डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे, जो जिल्हा वगैरे असेल तुमचा तो ॲड करायचा आहे. त्यानंतर तुमचा तालुका ॲड करायचा आहे. तालुका ॲड केल्यानंतर तुमचं विलेज, विलेज म्हणजे गाव ॲड करायचं आहे. त्यानंतर तुमच्या गावाचा पिनकोड ॲड करायचा आहे. इथं तुमचा पिनकोड टाकल्यानंतर तुम एक मिनिट मी दाखवतो सगळी माहिती भरून तुम्हाला. अशा प्रकारे मी माहिती भरलेली आहे. त्यानंतर तुम्हाला तीन नंबरमध्ये mobile and user name verification, तर इथं तुम्हाला दहा डिजिट दहा डिजिट मोबाईल नंबर ॲड करायचा आहे. त्यानंतर इथं कॅपचा व्यवस्थित फिल करून घ्यायचा आहे. कॅपचा फिल केल्यानंतर इथं सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक करून तुमचा जो मोबाईल नंबर तुम्ही टाकलेला आहे त्यावरती एक ओ टी पी जाईल, तो वन टाईम पासवर्ड इथं फिल करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे पॅन कार्ड असेल तर इथं पॅन कार्ड नंबर टाकू शकता. मॅन्डेटरी नाही आहे, टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरी चालेल. मी मोबाईल नंबर वगैरे माहिती भरून दाखवतो तुम्हाला, एक मिनिट. इथं युजर नेम तुम्ही स्वतः क्रिएट करायचा आहे, ईमेल I D तुमची टाकायची आहे. त्यानंतर इथं पासवर्ड आणि इथं कन्फर्म पासवर्ड क कन्फर्म करून घ्यायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशीच नवनवीन अपडेट्ससाठी बेल या बेल आयकॉन या बटनावर सुद्धा क्लिक करा. त्यानंतर इथं चार नंबरला तुम्हाला अपलोड फोटोग्राफ, इथं तुमचा फोटो अपलोड, फोटो आणि सिग्नेचर वगैरे अपलोड करायचे आहे. फोटोची साईज बघा, एकशे साठ पिक्सल, विड्थ एकशे साठ पिक्सल आणि हाईट दोनशे पिक्सल ते दोनशे बारा पिक्सल यामध्येच असली पाहिजे. व्यवस्थितपणे साईज वगैरे क्रॉप करून घ्या. त्यानंतर फोटो अपलोड करा.
घाई करायची नाही, काहीच नाही आहे. नॉर्मली हळू जेवढा वेळ लागेल तेवढा लागू द्या, काहीच असं हे अवघड नाही आहे. घर बसल्या करू शकता तुम्ही. असा व्यवस्थितपणे मी फोटो ॲड केलेला आहे. त्यानंतर इथं प्रूफ ऑफ आयडेंटिटी पाच नंबरला proof of identity any one, म्हणजे एवढे जे डॉक्युमेंट दाखवले त्याच्यापैकी एक डॉक्युमेंट तुम्ही सिलेक्ट करायचा आहे. त्याचा फॉर्मॅट वगैरे जे पी जी किंवा पी डी एफ या फाईलमध्येच असला पाहिजे आणि त्याची साईज डॉक्युमेंटची बटवीन पंच्याहत्तर के बी ते दोनशे छप्पन के बीच असली पाहिजे. यापैकी तुम्ही PAN card, voter I D, passport, driving licence, Aadhaar card, NREGA job card यापैकी कुठलंही एक एक डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करायचा आहे. त्यानंतर इकडं सहा नंबरला आहे बघा प्रूफ ऑफ ॲड्रेस. त्याच्या त्याच्यामध्ये पण ॲनी वन जेवढे डॉ डॉक्युमेंट दाखवले त्याच्यापैकी फक्त तुम्हाला एक सिलेक्ट करायचा आहे. तुम्ही जेवढे अवेलेबल आहेत तेवढे पण करू शकता तुम्ही, असं काही नाही आहे. एकच ॲनी वन सांगितलं आहे त्यांनी, कम कमीत कमी एक एक डॉक्युमेंट मॅन्डेटरी आहे. तर मी ॲड करून दाखवतो. त्यानंतर इथं डिक्लेरेशन आहे. डिक्लेरेशन तुम्ही व्यवस्थितपणे ॲक्सेप्ट करून घ्या, सगळं केअरफुली वाचून घ्या तुम्ही काळजीपूर्वक काय सांगितलं आहे ते. त्यानंतर डिक्लेरेशन या बटनावर क्लिक करून रजिस्टर, जे हिरव्या हिरवा कलरचं बटन दिसत आहे रजिस्टर, त्याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर अशी तुमचं रजिस्टर रजिस्ट्रेशन सक्सेसफुल असा मेसेज येईल बघा. Thanks thanks you are successfully register with आपले सरकार user name, your user name. हे युजर नेम कॉपी करायचा आहे आणि तुमचा जिल्हा तो पण कॉपी करून ठेवायचा आहे साईडला सेव्ह करून व्यवस्थितपणे. त्यानंतर ओके या बटनावर क्लिक करा. अशा प्रकारे तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आता सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे आता तुम्हाला शॉप ॲक्टसाठी अप्लाय करायचं आहे. हे झालं तुमचं रजिस्ट्रेशन. आता आता याच्यातून तुम्ही एकदा रजिस्ट्रेशन झालं, याचा I D password तुम्ही व्यवस्थितपणे सेव्ह करून ठेवा. आता मेन तुम्हाला हे करायचं आहे, शॉप ॲक्टसाठी अप्लाय करायचं आहे. आता हे रजिस्ट्रेशन तर झालं तुमचं, युजर नेम पासवर्ड तुम्हाला इथं फिल करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे कॅप्चा पण तुम्हाला व्यवस्थितपणे फिल करून घ्या. त्यानंतर इथं तुमचा your district, ते जो जिल्हा तुम्ही टाकलेला आहे तो जिल्हा पण फिल करायचा आहे आणि लॉग इन या बटनावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुमचा असं अम-, अशी समोर विंडो ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला इकडे डाव्या साईडला फूड सिव्हिल सप्लाय अँड असे ऑप्शन दिसतील. तर तुम्हाला इथे थोडंसं खाली यायचं आहे, industrial energy and labour department या बटनावर क्लिक करायचं आहे.
त्यानंतर इथं सब डिपार्टमेंट तुम्हाला ॲड करायचं आहे. त्यामध्ये लेबर डिपार्टमेंट हे या बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला कशासाठी अप्लाय करायचं आहे तर इथं त्याचे प्रकार दाखवले आहेत. Shop act, shop and establishment renewal. जर तुमचं शॉप ऍक्ट लायसन्स रिन्युअल करायचं असेल तर रिन्युअल पण तुम्ही यामार्फत करू शकता. तर आपल्याला नवीन तयार करायचं आहे शॉप अँड इन्स्टॅब्लिशमेंट रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक करून प्रोसीड या बटनावर क्लिक करा. त्यानंतर अशी विंडो ओपन होईल. Please select type of registration. तर तुम्ही इंडिव्हिज्युअल करू शकता. जर तुमची कंपनी वगैरे असेल तर ऑर्गनायझेशन, फिल्म, कंपनी असं पण करू शकता. इथं दोनच प्रकार आहेत, तर आपल्याला इंडिव्हिज्युअलच करायचं आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. <coughs> सॉरी. त्यानंतर अशी विंडो ओपन होईल तुमच्यासमोर. इथं डिपार्टमेंट ॲडव्हान्स सर्चमध्ये इथं थोडंसं लेफ्ट साईडलाच शॉप अँड इन्स्टॅब्लिशमेंट ॲप्लिकेशनवरती त्याच्या खाली ॲप्लिकेशन फॉर्म या बटनावर क्लिक करायचं आहे. त्याच्या अगोदर हे सेल्फ डिक्लेरेशन ते डाउनलोड करून घ्यायचं आहे तुम्हाला. डाउनलोड त्याची प्रिंट काढायची आहे, त्याच्यावरती ॲप्लिकंटची सही सिग्नेचर करून घ्यायची आहे आणि ते स्कॅन करून एका फोल्डरमध्ये सेव्ह करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला हे डॉक्युमेंट अपलोड करताना लागणार आहे. त्यानंतर <coughs> त्यानंतर इथं डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला शॉप या बटनावर क्लिक करायचं आहे. एक मिनिट दाखवतो. त्यानंतर तुमचं registration of shop and establishment त्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं सर्च या बटनावर क्लिक करायचं आहे. असं इथं काहीच ओपन होणार नाही आहे. इथंच लेफ्ट साईडला तुम्हाला डायरेक्ट इथं ॲप शॉप अँड इन्स्टॅब्लिशमेंट ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे आणि ॲप्लिकेशन फॉर्म या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला असा फॉर्म सुरू तुमच्यासमोर दिसेल. त्यानंतर शॉप अँड इन्स्टॅब्लिशमेंट एनिमेशन, जर तुमच्याकडे झिरो ते नऊ वर्कर असतील तर तुम्हाला एक नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर तुमचे दहा दहा किंवा दहापेक्षा जास्त व्यक्ती काम करत असतील तर दोन नंबरचं ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर माझ्याकडे झिरो ते नऊ वर्कर आहेत, त्यामुळे मी एक नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करतो. <coughs> त्यानंतर कन्फर्म या बटनावर क्लिक करायचं आहे.
चला, तर तुमच्यासमोर असा ॲप्लिकेशन फॉर्म दिसेल. व्यवस्थितपणे काळजीपूर्वक अगोदर बघून घ्या, त्यानंतर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करायला सुरुवात करा. त्यानंतर इथं तुम्हाला विचारलेलं आहे डिव्हिजन, म्हणजे तुमचा विभाग कोणता आहे. इथं तुम्हाला तुमचा विभाग निवडायचा आहे. विभागामध्ये असे चार पाच विभाग, जो तुमचा विभाग असेल तो निवडायचा आहे. माझा औरंगाबाद दिस औरंगाबाद आहे तर मी औरंगाबाद या बटनावर क्लिक करतो. डिस्ट्रिक्ट, तुम्हाला डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा निवडायचा आहे. इथं जिल्हा, तुमचा जो जिल्हा असेल तो निवडायचा आहे. त्यानंतर इथं ऑफिसचं नेम, म्हणजे तुमच्या जिल्ह्यानुसार हे ऑफिस दिलेले आहे. तर तुमचं मी माझा जिल्हा निवडल्यानंतर जे ऑफिस आहे त्या ऑफिसचा ॲड्रेस येईल मला, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं विचारलं आहे नेम ऑफ इन्स्टॅब्लिशमेंट, म्हणजेच आस्थापनेचे नाव. इथं तुम्हाला तुमच्या ज्या शॉपला नाव वगैरे द्यायचं आहे, त्या नाव त्या दुकानचे नाव इथं तुम्हाला फिल करायचं आहे. तर ठीक आहे, अशा प्रकारे मी टाकलेलं आहे. त्यानंतर इथं previous detail detail of establishment, आस्थापनेचे पूर्वीची सविस्तर माहिती. तर इथं तुम्ही अगोदर शॉप ॲक्टसाठी अप्लाय केलेला आहे का, तर नाही आहे. तर तुम्ही नवीन नवीन अप्लाय करताय तर इथं न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं address and situation of the establishment, म्हणजे आस्थापनेचा पत्ता व ठिकाण, म्हणजे जिथं तुमचं शॉप आहे त्या शॉपचा दुकानाचा पूर्ण ॲड्रेस इथं फिल करायचा आहे. त्यानंतर इथं तुम्हाला name of building, name of building इंग्लिशमध्ये, नेम ऑफ बिल्डिंग मराठीमध्ये ऑटोमॅटिक कन्वर्ट होतं. इंग्लिशमध्ये केलं की ते मराठीमध्ये कन्वर्ट होईल. त्यानंतर इथं तुम्हाला स्ट्रीट निवडायचं आहे, स्ट्रीट इंग्लिशमध्ये, त्यानंतर स्ट्रीट ऑटोमॅटिक कन्वर्ट होईल मराठीमध्ये. तसंच तुम्हाला लँडमार्कसुद्धा इथं फिल करायचं आहे, जे तुमच्या शॉपच्या जवळ जवळपास जे काय असेल ते ॲड करायचं आहे. त्यानंतर इथं लोकॅ लोकॅलिटी किंवा वार्ड ॲड करायचं आहे इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये. त्यानंतर इथं तुमचं स्टेट ते महाराष्ट्र आहे, ते ऑटोमॅटिक तिथं स्टेट येऊन जाईल. त्यानंतर इथं तुम्हाला डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, डिस्ट्रिक्ट डिस्ट्रिक्ट जो असेल जे, आणि त्यानंतर तालुका, तालुकानंतर तुमचा इथं विलेज. त्यानंतर इथं पिनकोड ॲड करायचा आहे. पिनकोड केल्यानंतर इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे, इथं ईमेल I D टाकायची आहे. त्यानंतर ओनर ऑफ प्रेमिसेस, इथं सेल्फ ओन असाल तर सेल्फ ओन करा, जर तुम्ही स्वतः मालक असतील तर स्वतः मालक करा, जर तुम्ही रेंटनी असाल तर इथं रेंटल करू शकता. त्यानंतर इथं फॅक्स नंबर, लँडलाईन नंबर हे मॅन्डेटरी नाही आहे, नाही टाकलं तरी चालेल, जर असेल तरी टाकू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतर इथं date of commence commencement of business, म्हणजे व्यवसाय सुरू केल्याचा दिनांक तुम्हाला इथे टाकायचा आहे.
अशा प्रकारे <clears throat> व्यवस्थितपणे टाकून घ्या. त्यानंतर नेचर ऑफ बिझनेस, इथं व्यवसायाचे स्वरूप टाकायचे आहे. जे तुम्ही शॉपला नाव दिलेलं आहे तेच नाव इथं टाकून द्यायचं आहे. त्यानंतर इथं वेदर इन्स्टॅब्लिशमेंट फॉल्स अंडर हे पूर्ण डिक्लेरेशन वगैरे हे नीट व्यवस्थित काळजीपूर्वक वाचून घ्या. त्यानंतर इथं तुम्हाला विचारत आहे तुमचं शॉप प्रायव्हेट आहे की पब्लिक आहे. जर तुम्ही सेवा वगैरे काय देत असाल तर इथं पब्लिक करून टाका. त्यानंतर इथं मॅन पॉवर वर्कर डिटेल म्हणजे मनुष्यबळ कामगार तपशील, म्हणजे इथं तुमच्याकडे किती वर्कर काम वगैरे करतात, किती पुरुष आहेत की महिला आहेत, इथं त्यांची सगळी डिटेल टाकायची आहे. म्हणजे तुमच्याकडे नंबर ऑफ कामगार म्हणजे कामगारांची संख्या किती, मेल म्हणजे पुरुष, पुरुषांची दोन आहे, स्त्रियांची किती झिरो आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही ॲड करू शकता. इथं एक ते नऊ, झिरो ते नऊपर्यंत ॲड करू शकता तुम्ही. नंबर ऑफ कॉन्ट्रॅक्ट लेबर कंत्राटी कामगारांची संख्या इथं झिरो झिरो केलेली आहे मी. इथं व्यवस्थितपणे तुम्हाला फक्त झिरो मेल आणि फिमेल हेच ॲड करायचं आहे आणि बाकी प्रत्येक ठिकाणी झिरो झिरो ॲड करून व्यवस्थितपणे काळजीपूर्वक घ्या, सबमिट करा. त्यानंतर इथं नेम ऑफ the employer, इथं मालकाचे संपूर्ण नाव टाकायचं आहे तुम्हाला. तर मालकाचे नाव व्यवस्थित पूर्णपणे व्यवस्थित काळजीपूर्वक टाकून घ्या. <coughs> Sorry, Residential address of the employer, इथं मालकाचा निवासी पत्ता, इथं मालक जिथं राहतो त्या मालकाचा पत्ता सबमिट करायचा आहे. तर नेम ऑफ बिल्डिंग इंग्लिशमध्ये, नेम ऑफ बिल्डिंग मराठीमध्ये, हे ऑटोमॅटिक कन्वर्ट होईल मराठीमध्ये. त्यानंतर इथं स्ट्रीट निवडा, स्ट्रीट पण ऑटोमॅटिक इंग्लिशमध्ये केलं की लगेच पुढं मराठीमध्ये येऊन जाईल. त्यानंतर लँड लँडमार्क टाकायचा आहे तुम्हाला, इथं लँडमार्क टाकल्यानंतर मराठीत येईल. त्यानंतर इथं लोकॅलिटी वॉर्ड वगैरे जो ॲड्रेस आहे व्यवस्थितपणे तो सबमिट करा इथं. त्यानंतर इथं महाराष्ट्र स्टेट, इथं डिस्ट्रिक्ट तुमचा जो जिल्हा असेल तो, इथं तालुका निवडा, तालुका जो असेल ते, त्यानंतर विलेज, असा व्यवस्थितपणे मी इथं ॲड्रेस, मालकाचा ॲड्रेस ॲड केलेला आहे. व्यवस्थितपणे तुम्ही पण करा. त्यानंतर इथं name and residential address of manager, व्यवस्थापकाचे नाव व निवासी पत्ता मॅन्डेटरी नाही आहे, सोडून देऊ शकता तुम्ही. त्यानंतर जे इथं पुढं काय विचारलेलं आहे बघा, category of establishment, that is the shop establishment, resi regis residential, hotel, theatre, restaurant. इथं आपलं शॉप आहे, दुकान आहे, तर इथं आपल्याला दुकान निवडायचं आहे. दुकान आहे, आपण दुकानासाठी अप्लाय करतोय तर दुकानच घ्या. इथं तुमचं जे शॉप आहे, जे शॉपचं नाव वगैरे ते तुम्ही याच्यातून बघू शकता, म्हणजे तुमचं कोणत्या कॅटेगरीमध्ये शॉप आहे. तर माझं फ्रूट अँड व्हेजिटेबल आहे, तर मी व्हे फ्रूट अँड व्हेजिटेबलचं टाकणार आहे. <clears throat> मी टाकलेलं आहे. तुमचं वेगळं काही असेल तर तुम्ही व्यवस्थितपणे बघून इथं सबमिट करा. त्यानंतर इथं विचारलं आहे सिलेक्ट इन्स्टॅब्लिशमेंट कॅटेगरी, आस्थापनेचा प्रकार, म्हणजे तुम्ही स्वतः मालक आहात, भागीदारीने आहात, जे काही का किंवा सहकारी संस्थेकडून किंवा काय मंडळतर्फे असं असेल तर इथं माझं स्वतःच आहे, तर इथं मी सेल्फ ओनरशिप प्रोप्रायरेटरी यावरती क्लिक करणार आहे.
तुम्ही जर पार्टनरशिप असाल, पार्टनरशिपमध्ये करत असाल तर इथं पार्टनरशिपसुद्धा करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर इथं name of the employer of family employee in the establishment. त्यानंतर आस्थापना मालका आस्थापना मालकाच्या कुटुंबातील काम करीत असलेल्या व्यक्तीचे नाव. इथं जे कामगार आहेत तुमच्याकडे त्या कामगारांचं नाव लिहायचे आहे, त्यांचं पूर्ण नाव टाकून द्यायचं आहे, सबमिट करायचं आहे. इथं मेल असेल तर मेल, मेल किती आहेत आणि स्त्रिया पुरुष, इथं स्त्रिया किती आहेत, ट्रान्सजेंडर किती आहेत, झिरो झिरो केलेलं आहे. त्यानंतर इथं सेल्फ डिक्लेरेशन इथं केअरफुली इथं वाचून घ्या. त्यानंतर I agree या बटनावरती क्लिक करा. I agree केल्यानंतर इथं सेव्ह डिटेल या बटनावर क्लिक करा. सेव्ह डिटेल केल्यानंतर असं एक डिक्लेरेशन येईल, कृपया खालील माहिती तपासून ही जतन करा. त्यानंतर एकदा सेव्ह केलेली माहिती परत बदल करता येणार नाही. ठीक आहे, ओके ओके या बटनावर क्लिक करा. अगोदरच पूर्णपणे व्यवस्थित चेक करून घ्या. अशा प्रकारे तुमचं ते काय कृपया अनिवार्य माहिती भरा. इथं काहीतरी राहिलेलं आहे, एक मिनिट चेक करतो आणि दाखवतो तुम्हाला, भरून दाखवतो. त्यानंतर अशी <clears throat> व्यवस्थितपणे माहिती भरा. त्यानंतर असा your application is successfully, your application I D, हे ॲप्लिकेशन I D save करून ठेवा, जे की आता डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी तुम्हाला लागेल. त्यानंतर ओके या बटनावर क्लिक करा. अशा प्रकारे आपला फॉर्म सबमिट झालेला आहे. आता मेन आपल्याला डॉक्युमेंट ॲड करायचं आहे. आता इथं शॉप या बटनावर क्लिक करा. डिपार्टमेंटमध्ये सर्व्हिस कोणती, रजिस्ट्रेशन ऑफ शॉप अँड इन्स्टॅब्लिशमेंटवरती क्लिक करा आणि सर्च या बटनावर क्लिक करा. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असं तुम्ही आता ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट केलेला आहे. त्यानंतर असं ॲप्लिकेशन फॉर्म दिसेल. त्यानंतर इथं स्टेटसमध्ये डॉक्युमेंट पेंडिंग हे ऑप्शन दिसेल. त्यानंतर पुढे अपलोड डॉक्युमेंट या बटनावर क्लिक करा. आता तुम्हाला डॉक्युमेंट जेवढे स्कॅन करून ठेवलेले आहेत ते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. इथं तुम्हाला इथं तुमचा मोबाईल नंबर, सॉरी इथं तुमचा फोटोग्राफ अपलोड करायचा आहे. इथं त्यानंतर तुमची सिग्नेचर अपलोड करायची आहे. त्यानंतर इथं applicant I D proof, submit any two of the following document. Size वगैरे तुम्ही केलेली आहे अगोदर फोटोची, ते फोटो जशाच तसा इथं अपलोड करून घ्या. सिग्नेचरची साईज पाच के बी ते वीस के बीपर्यंतच असली पाहिजे. दाखवतो एक मिनिट. हां, अशा प्रकारे मी फोटो आणि सिग्नेचर अपलोड केलेली आहे. तुम्ही पण व्यवस्थितपणे काळजीपूर्वक करून घ्या. त्यानंतर इथं ॲप्लिकंट I D Proof of I D submit आणि टू दोन डॉक्युमेंट दिलेले आहेत. एक आधार कार्ड इथं तुम्हाला अपलोड करायचा आहे आणि इथं सर्वप्रथम आपण जो डिक्लेरेशन फॉर्म डाउनलोड केला होता आणि त्याची प्रिंटआउट काढून त्याच्यावरती सही वगैरे करून स्कॅन करून ठेवलेला आहे, तो अपलोड करायचा आहे. आणि कंपल्सरी डॉक्युमेंट इथं ॲक्च्युअल फोटो म्हणजे तुमचा दुकानचा फोटो वगैरे इथं अपलोड करायचा आहे. त्यानंतर ऑदरमध्ये ऑदरमध्ये पण तुम्ही एक डॉक्युमेंट अपलोड करू शकता, जसे की पॅन कार्ड, बँक पासबुक, असं जो शॉप शॉप ॲड्रेस वगैरे त्यावरती फिल झालेला असेल तो ऑदरमध्ये एक करू शकता. त्यानंतर इथं अपलोड डॉक्युमेंट या बटनावर क्लिक करायचं आहे. असे थोडंसं वेबसाईट स्लो चालेल थोडं. त्यानंतर अशा अपलोड सक्सेसफुली मेसेज येईल तुम्हाला, डॉक्युमेंट यशस्वीरित्या सबमिट झालेले आहेत. त्यानंतर असं आता पेमेंट करण्यासाठी विचारत आहे, तर व्यवस्थितपणे पेमेंट करून घ्यायचं आहे तुम्हाला. अर्ज नाकारण्यात आल्यास शुल्क भरलेले शुल्क परत रिटर्न देता येणार नाही असं सांगत आहे ते. ओके, ठीक आहे, कन्फर्म करायचं आहे तुम्हाला. इथं एकोणसाठ रुपयाचं पेमेंट करायचं आहे. इथं तुम्ही credit credit card, net banking, debit card, I M P S, PhonePe, U P आयद्वारे सुद्धा पेमेंट करू शकता. इथं I am P S बटनावर क्लिक करू, पे गव्हर्नमेंट इंडिया या बटनावर क्लिक करू, त्यानंतर प्रोसीड फॉर पेमेंट या बटनावर क्लिक करू. Then त्यानंतर पेमेंट आपल्याला क्यू आरने करायचं आहे. तुमच्याकडे ज्या जे अवेलेबल असेल, जी से सर्व्हिस अवेलेबल असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. मी क्यू आर घेत आहे. क्यू आर बटनावर क्लिक करून भीम यू पी आय या बटनावर क्लिक करून make payment for fifty nine रुपीजचं payment करायचं आहे. एकोणसाठ रुपयाचं मेक पेमेंट या बटनावर क्लिक करा. त्यानंतर असा क्यू आर जनरेट होईल. क्यू आर तुम्ही फोनपेमध्ये स्कॅन करून व्यवस्थितपणे पेमेंट करायचं आहे. मी पेमेंट केलेलं आहे. असं रिडायरेक्ट ऑटोमॅटिक. हां, ट्रान्झॅक्शन is successful, तुमचं ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल झालं असं ही पावती आहे. ती रिसिप्ट डाउनलोड करून सेव्ह करून ठेवायची आहे. <coughs> सॉरी. त्यानंतर याची प्रिंट काढून ठेव ठेवून ठेवू शकता. एक मिनिट.
तर अशा प्रकारे आपण घर बसल्या शॉप ऍक्ट लायसन्स काढू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.